नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतीमध्ये आपण शॅम्पू वापरावा का नाही. आपण कधी कधी फवारणी करताना स्टिकरच्या जागेवर शॅम्पू वापरत असतो, तसेच किंवा एखाद्या वेळेस आपण फक्त शॅम्पूची फवारणी करतो. तर शॅम्पूची फवारणी करणे हे चांगले आहे का, याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, तसेच याचे दुसरे उपाय काय, शॅम्पू जागी आपण दुसरं काय दुसरं अजून वापरू शकतो का, याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. आता शॅम्पूचे शेतीमध्ये हे खूप उपयोग आहेत, तसे त्याचे नुकसानसुद्धा आहेत. शॅम्पूच्या एमल्सिफिकेशन आणि सर्फॅक्टंट प्रॉपर्टीमुळे शॅम्पू हा शेतीमध्ये वापरला जातो. शॅम्पूचे प्रमुख वापरण्याचे कारण म्हणजे आपण त्याच्याद्वारे कीड नियंत्रण करू शकतो. शॅम्पूद्वारे आपण अफीड, व्हाईट फ्लाय म्हणजे मावा, तुडतुडे, कोळी यासारख्या किड्यांना आपण मारू शकतो. जसे की शॅम्पूचे जे केमिकल आहे ते या किड्यांच्या अंगावर पडल्यावर ते किड्यांची मृत्यू हा होत असतो. तसेच बुरशीनाशक म्हणूनसुद्धा आपण शॅम्पू वापरू शकतो. खूप सारे डावणी मिल्ड्यू वगैरे यांच्यासाठी आपण शॅम्पू हा वापरला जात असतो. तसेच शॅम्पू हा आपल्या झाडांना झाडांवरच्या पानांवरची घाण काढून त्यांना आपले प्रकाश संश्लेषणासाठी मदत करत असतो, जेणेकरून योग्य प्रकाश संश्लेषण होऊन आपले झाडे सर्व न्यूट्रिएंट घेत असते व झाडाचे आरोग्य हे चांगले राहत असते. शॅम्पू हा बऱ्याच वेळेस आपण बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरला जातो, जेणेकरून बियाणांची उगवण क्षमता ही चांगली असते व उगवण चांगले झाल्याने आपल्याला एकूणच पीक हे चांगलं झालं असते. आता उगवण क्षमता कशा प्रकारे चांगली असते, जे म्हणजे शॅम्पू ज्या केमिकलमुळे जो आवर जे बियाचे कवर आहे, आवर बाहेरचे कवर ते अठ्ठीसूड होते किंवा मऊ होते, जेणेकरून बियांचे हे चांगले उत्पादन हे होत असते. तसेच शॅम्पू हा पाण्यामध्ये कसा सहजपणे विरघळतो, जेणेकरून आपल्याला पाण्याचा pH वगैरे हे मेंटेन करता येतो आणि त्याच्याद्वारे आपले झाड हे न्यूट्रिएंट हे प्रॉपर घेत असतात. तसेच शॅम्पूच्या काही अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीमुळे सुद्धा शॅम्पू हा महत्त्वाचा घटक ठरत असतो. आता पण मेन म्हणजे शॅम्पूचा आपण बियाण्यांचे उगवण करण्यासाठी नेमका वापर कसा करायचा, तर आपण शॅम्पूची निवड करताना आधी आपण शॅम्पू हा बायोडिग्रेडेबल म्हणजे डिकम्पोज म्हणजे कुजणारा असावा. तसेच शॅम्पूचा 1 ते 2% हा आपण शॅम्पू पाण्यात मिसळून आपण त्यासाठी वापरू शकतो. शॅम्पूच्या पाण्यात आपण बियाणे हे 24 ते 48 तासांसाठी भिजवून आपण त्यांना हे लावण्यासाठी तयार करू शकतो. तसेच आता कधी काही रिसर्च तसेच काही एक्सपेरिमेंट यांच्यानुसार शॅम्पू जर वापरल्याने आपल्यामध्ये 10 ते 20% बियाणांची उगम क्षमता ही वाढत असते. तसेच 2 ते 3 दिवसातच बऱ्यापैकी बियाणांची उगमन ही होत असते आणि बऱ्यापैकी जे बुरशीजन्य रोग आहेत हे बियांना होत नाही.
पण आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की कोणतेही शॅम्पू वापरताना आधी आपण थोड्याशा क्वांटिटी म्हणजे एकदम आधी फवारणी करताना आधी पहिले 2-3 दिवस आधी आपण थोडशा जागेत मारून आपण त्याचा प्रभाव बघायला पाहिजे. तसेच आपल्या जवळचे कृषी सेवक, कृषी अधिकारी किंवा आपण आधुनिक शेतकरी जे असतील ते आधुनिक शेती प्रकारे आपली शेती करत असतील त्यांच्याकडून आपण माहिती घेऊनच अशा प्रकारचे प्रयोग केले पाहिजे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आजचा थोडासाच होता, जेणेकरून आपल्याला थोडीशी शॅम्पूविषयी माहिती भेटावी. तर आपल्याला अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ कधी लागणार असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.